दरम्यान Manoj जरांगेंसोबत झालेल्या चर्चांवर सरकार सकारात्मक असल्याचं म्हटलेलं आहे. आरक्षणाबाबत सरकार आखडता हात घेणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. तर आपण ही Manoj Jarange यांच्या मोर्चाची ही दृश्य पाहतोय. लोणावळ्यातली ही सगळी दृश्य आहेत.
आहे त्या ठिकाणी रुग्णांची सुद्धा अडचण होऊ नये म्हणून आम्ही विनंती केली आहे त्यांना पळस्पे मार्गे त्यांनी जावं म्हणून, आणि त्यावर त्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दाखवलेला आहे. अर्ध्या तासामध्ये ते आम्हाला रिप्लाय देत आहेत.
सर, लोकांना कळेल थोडासा हा रूट जो बदललेला रूट आहे, तुम्ही जो सांगताय, तुम्ही जो मनोज Manoj Jarange पाटलांना विनंती केली, तो रूट थोडासा समजून सांगू शकता सर, कसा असणार आहे टप्प्याटप्प्यात?
आपण जुन्या हायवेने जेव्हा जातो आणि कळंबोलीच्या पुढे जाऊन आपण एक्सप्रेसवेवर जातो, तर एक्सप्रेसवेवर न जाता कळंबोलीच्या अलीकडून पळस्पे फाटा आहे, त्या पळस्पे फाट्यावरून जर लेफ्ट मारला तर आपण गव्हाण फाटा या बाजूला जातो. गव्हाण फाट्यावरून परत आपल्याला राईट मारून किल्ला जंक्शन जे आहे, सी बी डी महापुल महापालिकाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी आपण पुन्हा मुख्य रस्त्याला येऊन त्या ठिकाणी पाम बीच रोडवरून आपण ए पी एम सीकडे जाऊ शकतो. हा जो रोड आहे या रोडला तुलनात्मक गर्दी कमी असणार आहे आणि आपण ऑलरेडी नोटिफिकेशन काढून सायन पनवेल रोड हा चालू ठेवला असल्यामुळे लोकांची जी मुंबईकडून येणारे जे प्रवासी आहे त्यांचीसुद्धा गैरसोय आपल्याला त्याच्यामुळे रोखण्यात येणार आहे, रोखता येणार आहे.
सर, या रूटवर आपण पोलीस बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे का आता?
येस, आपण ऑलरेडी पोलीस बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे आणि जे मराठा कार्यकर्ते आहेत, जे आंदोलकांना समर्थक जे आहेत त्यांनासुद्धा ऑलरेडी कळवलेलं आहे. ते सुद्धा या मोर्चेच्या स्वागता स्वागतासाठी पळस्पे उरण फाटा या रोडवर ऑलरेडी हजर आहेत.
सर, Manoj Jarange पाटलांनी बोलताना हे स्पष्ट सांगितलं की मला इथले रस्ते माहीत नाही, तर आयोजकांशी तुम्ही बोलवा बोला आणि ते ठरवतील तोच मार्ग असेल. आता आयोजकांशी बोलणं झालंय का आणि ते तुम्ही जो सुचवलेला रस्ता आहे त्याच्यासाठी ते तयार आहेत का?
स्थानिक जे आयोजक आहेत त्यांच्याशी आम्ही बोलणं झालेलं आहे. ते ॲक्च्युली आमच्याबरोबरच यापर्यंत इथपर्यंत आलेले होते आणि ते सुद्धा या गोष्टीला राजी आहेत. थोड्या वेळाने ते दोघंही विचार करून निर्णय घेत आहेत आणि आम्हाला कळवत आहेत.
तर हे मुंबईचे वरिष्ठ अधिकारी, नवी मुंबईचे वरिष्ठ अधिकारी आहेत खरं तर, आणि Manoj Jarange पाटलांना विनंती करण्यासाठी आलेले होते. आयोजकांबरोबर चर्चा सुरू आहे, काही वेळातच याच्यावरचा निर्णय येईल. मात्र सरांनी जो रूट सांगितलेला आहे त्यावर ऑलरेडी आता पोलीस देखील डिप्लॉय करण्यात आलेले आहेत, बंदोबस्त त्या रस्त्यावर वाढवण्यात आलेला आहे. फक्त हेतू एवढाच आहे की जो जो ज्या रस्त्यावरून हा मोर्चा जाणार होता त्या रस्त्यावर मोठे हॉस्पिटल्स आहेत आणि सुट्टी असल्या कारणाने मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं लोकांना त्रास होऊ नये आणि मोर्चा देखील सहजपणे मुंबईच्या दिशेने जावा हाच उद्देश आहे पोलिसांचा असं म्हणणं आहे आणि त्यामुळंच विनंती करण्यासाठी ते Manoj Jarange पाटलांना या ठिकाणी आले होते. काही वेळातच याच्यावर निर्णय होईल आणि कुठला मार्ग ठरला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन अमोल गवाळे सह मी मिकी घई, ABP Maza, Lonavala.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.